अरे तुक्या, यंदाच्या वर्षी कोणती मिरची लावणार आहेस?
अरे पिंट्या, मी तर शिवगंगा जयंती आणि शिवगंगा ज्योती सीड्स कंपनीचीच मिरची लावणार आहे. मार्केटमध्ये नंबर एक आहे. हिरव्यामध्ये बी आणि लाल मध्ये बी नंबर एक चलती.
हजारो शेतकऱ्यांची पहिली पसंत.
शिवगंगाचा विश्वास, उत्पादन हमखास. श्री शिवगंगा सीड्स कंपनी अंतर्गत संकरित शिवगंगा जयंती आणि शिवगंगा ज्योती. श्री शिवगंगा सीड्स, शेतकऱ्यास 100% फायदेशीर.
अत्यधिक तिखट असलेले वाण.
हिरवी किंवा लाल मिरची दूर पाठवण्यासाठी उत्तम.
मिरचीची लागण फांदीवर जवळजवळ असल्यामुळे उत्पादन जास्त मिळते.
फळांमध्ये बियांची संख्या जास्त असल्यामुळे वजनदार.
दोन तोड्यातील अंतर कमी.
व्हायरस रोगास 100% प्रतिकारक.
इतर सामान्य जातीपेक्षा उत्पादन क्षमता अधिक.
फळांची लांबी 8 ते 9 सेंटीमीटर, रंग हिरवा.
व्यापाऱ्यांकडून अधिक मागणी व अधिक निर्यात क्षमता असलेलं वाण.
शिवगंगा सीड्ससाठी संपर्क मार्केटिंग मॅनेजर संतोष पाटील, मोबाईल क्रमांक 8007047616 आणि अधिकृत विक्रेते लक्ष्मी ट्रेडर्स, धाड, जिल्हा बुलढाणा, देविदास पाटील यांचा मोबाईल क्रमांक 8888476955.
अरे मग मी बी यंदा शिवगंगाचीच मिरची.